कोणतंही यश हे सहज मिळत नसतं, त्यामागं प्रचंड कष्ट असतात. ध्येय निश्चित करा आणि ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करा, जीवनात यशस्वी व्हाल, असा विश्वास विठलाई शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व्ही. टी. जाधव यांनी विद्यार्थ्यांना दिला. ते राधानगरी तालुक्यातील मांगोली इथं बोलत होते. मांगोली इथल्या डॉ हेडगेवार माध्यमिक विद्यालयात पारितोषिक वितरण आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ संपन्न झाला. यावेळी लाठीकाठी, शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिकं विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी करून दाखवली. प्रशालेचे माजी विद्यार्थी अनुराधा पाटील हिची सहाय्यक महसूल अधिकारीपदी, प्राजक्ता पाटील हिची असिस्टंट टॅक्स सल्लागार जीएसटी विभाग, तर जयप्रकाश जाधव यांची मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष व्ही. टी. जाधव होते. यावेळी त्यांनी कोणतंही यश सहज मिळत नसतं, त्यामागं प्रचंड कष्ट असतात. यशस्वीतांच्या मार्गावर आपण चालायचं असतं. आता AI सारखी कृत्रिम बुद्धिमत्ता आली आहे. विकासाच्या या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी कौशल्यपूर्ण होण्याची गरज स्पष्ट करत जीवनाच्या प्रवासातील विविध टप्प्यांना त्यांनी स्पर्श करून दिला. मुख्याध्यापक एन. एम. पाटील यांनी ज्ञानार्जनाबरोबरच कौशल्यपूर्ण विद्यार्थी घडवण्याचा प्रशालेचा प्रयत्न असतो. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देऊन मुलींना सक्षम करण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. Kolhapur जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीचे चेअरमन जयसिंग पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष ए. आर. पाटील, भाऊराव पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक D. I. Patil, G. S. Jadhav, R. S. Patil यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी A. R. Patil, D. I. Patil, Vithlai शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्रणव पोद्दार, संचालक दिलीप पाटील, अमित गुळवणी, अशोक पोद्दार, नामदेव कुसाळे, प्रवीण पाटील, फरीदा अत्तार, रुपाली परीट यांच्यासह मांगोली, अकनूर, चक्रेश्वरवाडी परिसरातील शिक्षक, पालक, शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समिती, पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या आठवणींना उजाळा दिला.